नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात पुढील सविस्तर अंदाज देणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की शेती माझी प्रयोगशाळा चॅनलच्या माध्यमातून सकाळ संध्याकाळ आपण व्हिडिओ प्रसिद्ध करत असतो, त्यामुळे त्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांपर्यंत आपला हवामान अंदाज पोहोचत असतो. मी सुरुवातीला आभार मानेल की महाराष्ट्रातील जवळपास 1,72,000 शेतकरी आपल्याला जोडले गेलेले आहेत आणि याही चॅनलच्या माध्यमातून जवळपास 24-25 हजार शेतकरी आपल्याला जोडले आहेत. यदा कदाचित दोनही चॅनल काही शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केलेले असतील. मी सर्वांचे आभार मानतो. सविस्तर अंदाज पुढचा असा आहे की आता मान्सून परतीचा प्रवास सुरू करणारे भारतीय हवामान खात्याकडून 19 तारखेपासून 25 तारखेच्या दरम्यान परतीचा प्रवास सुरू होण्याचे संकेत देण्यात आले आहेत. आपण मात्र 22 तारखेपासून 26 तारखेच्या दरम्यान हे संकेत येतील असा अंदाज दिला आहे आणि 22 तारखेला उत्तरेकडून वारे परत फिरतील असा आपला अंदाज आहे. साधारणपणे वायव्येकडून भारताच्या ही परतीच्या पावसाची सुरुवात होते. ईशान्येकडून देखील जेव्हा वायव्याच्या वाऱ्यांचा प्रभाव कमी होत जातो आणि जसा जसा मान्सून परतीचा प्रवास करतो तसा कोरडेपणा हवेमध्ये येतो, आर्द्रता कमी होते आणि त्यामुळे त्या दिशेने जाणारे कमी दाब, त्या दिशेने जाणारे डिप्रेशन हे दिशा बदलतात. म्हणजे एकतर ते गुजरातकडे फिरतात किंवा ते उत्तर प्रदेशकडे फिरतात आणि अशा प्रकारची अवस्था आता सुरू झालेली आहे. कारण पहिला मध्य प्रदेशपर्यंत गेलेला कमी दाब हा उत्तर भारतामध्ये गेला, तर हा थोडाफार राजस्थानपर्यंत जाण्याची शक्यता आहे, परंतु एकतर तो राजस्थानपर्यंत जर त्याला आर्द्रता मिळाली नाही तर तो कमजोर होऊन जाईल. म्हणजे एकूणच जे कमी दाब तयार होत आहेत ते राजस्थानपर्यंत पोहोचू शकले नाही तर मात्र परतीच्या प्रवासाला गती येऊ शकते. परंतु आपला अंदाज आहे, आपण महाराष्ट्रापुरता मर्यादित अंदाज सांगतो. महाराष्ट्रामध्ये 3 ऑक्टोबरपर्यंत पाऊस राहणार आहे मान्सूनचा आणि 3 ऑक्टोबर नंतर मात्र महाराष्ट्रातून मान्सून माघार घ्यायला सुरुवात करेल आणि साधारणपणे 8 दिवस त्याचा पुढे प्रभाव असेल. म्हणजे साधारण 10 ते 11 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहील. त्यानंतरही विरळ पाऊस होईल, परंतु आपला अंदाज आहे की साधारणपणे 10 तारखेपर्यंतच पावसाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये राहील. त्यानंतर तो कमी होत जाईल आणि मान्सूनचाही बऱ्याच भागातून माघार झालेली असेल. त्यामुळे 3 तारखेपर्यंत मात्र मान्सून महाराष्ट्रातून जाणार नाही.
तोपर्यंत मान्सून महाराष्ट्रात असेल. भारतातून मात्र मान्सूनची परतीचा प्रवास हा 22 तारखेपासून सुरू होऊन तो पुढे टप्प्याटप्प्याने पुढे येईल, तरी देखील त्याच्या परतीच्या प्रवासात खूप अडथळे असणार आहे. आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो की मान्सूनचा पाऊस कसा असेल किंवा परतीचा पाऊस कसा असेल. तर परतीचा पाऊस हा महाराष्ट्रासाठी खूप चांगला आहे. संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्र हे असं राज्य राहिलं यावर्षी की या राज्यामध्ये परतीचा पाऊस सर्वाधिक पडणार आहे. जसा पूर्वेकडील राज्यांमध्येही तो पाऊस पडणार आहे तसा महाराष्ट्रातही पडणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण देशाचा विचार करता आजपर्यंत म्हणजे 15 सप्टेंबरपर्यंत 108% पाऊस झालेला आहे. थोडी घट यामध्ये निर्माण होईल. महाराष्ट्रात देखील त्याच लेव्हलचा पाऊस आहे, परंतु आपला अंदाज आहे की 107% पाऊस सरासरीच्या तुलनेत महाराष्ट्रात पडेल असा आपला अंदाज 26 जानेवारीला होता आणि त्या अंदाजावर आपण आज देखील ठाम आहोत. कारण एखाद टक्क्याने मागे पुढे अंदाज होणं म्हणजे अंदाज चुकणं नव्हे, तर कधीही हवामानाचा अंदाज हा सेम नंबरने येत नसतो, तो थोडा मागे पुढे होऊ शकतो. ज्या विभागात पाऊस झालेला नाही महाराष्ट्रामध्ये, उदाहरणार्थ जालना जिल्ह्यात असे काही तालुके आहेत किंवा विभाग आहेत, काही सोलापूर जिल्ह्यामध्ये असे काही विभाग आहेत, नाशिक जिल्ह्यात असे काही विभाग आहेत, पुणे जिल्ह्यात काही विभाग आहेत, अहिल्यानगरमध्ये असे काही विभाग आहेत, बीडमध्ये काही विभाग आहेत की ज्या विभागात थोडा थोडा काही 10-20 गावांना पाऊस कमी आहे. या ठिकाणी पावसाचं प्रमाण आता या कालावधीमध्ये साधारणपणे 23 तारखेपासून तर 3 ऑक्टोबरपर्यंत सर्व विभागात समाधानकारक पाऊस झालेला असेल, शेतकरी समाधानी असतील. मात्र 25 तारखेपासून 10 ऑक्टोबरच्या दरम्यानच सोयाबीन काढायला येतात आणि त्यामुळे याच दरम्यान आगाप जर कपाशी असेल तर तिचे बोंड फुटायला सुरुवात होते आणि त्यामुळे हा पाऊस तसा नुकसानकारक आहे, कारण हा लांबलेला मान्सून आहे आणि जेव्हा मान्सून लांबतो तेव्हा काढणीला आलेल्या पिकांचं मोठं नुकसान होतं. मी महाराष्ट्रात असं बघितलं की सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे बऱ्याच विभागात पिकांचं यापूर्वी नुकसान झालंय आणि यापुढे सोयाबीनवर मोठी संक्रांत या वाढीव पावसाची राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या विभागात ज्या ज्या क्षणी मोका मिळेल त्या त्या क्षणी तुम्ही तुमचं पीक ताब्यात घेण्याचा प्रयत्न करा. आणि मी असं बघितलं महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी कांदा लागवड कोरड्यात आपल्या हवामानाच्या अंदाजावर लोकांनी केली, योग्य वेळेस पाऊस झाला आणि त्यांचे कांदे सुद्धा साधले होते. यावर्षी पावसाच्या पाण्यावरच कांद्याची लागवड होते आहे, मग कांदा साधणार का? तर हो, आता पाऊस तसा 10 तारखेनंतर कमी होणार आहे, त्यामुळे तुम्ही या काळात कांदा लागवडीची पूर्ण नियोजन करू शकता. परंतु सोयाबीन वाचवणं ही तुमची जबाबदारी असेल. त्यामुळे मुबलक अशा प्रकारचा पाऊस अजून पुढील कालावधीमध्ये पडणार आहे. मान्सून जरी 10-11 तारखेला महाराष्ट्रातून परतीचा प्रवास करेल किंवा निघून जाईल, त्या दरम्यान आणि मान्सून गेल्यानंतरही हलक्या स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात होत राहणार आहे. त्यामुळे ह्या काळात मेघगर्जना असते, विजांचा कडकडाट असतो, वादळी वारे असतात. त्यामुळे या पावसाच्या काळात धोका होण्याची शक्यता अधिक असते, नुकसान होण्याची शक्यता असते, जनावरांना त्रास होतो, माणसांना सुद्धा त्रास होतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा पावसाचा वेळ, कारण हा पाऊस सकाळपर्यंत ऊन तापतं आणि दुपारनंतर सुरू होतो, त्यामुळे अशा पावसामध्ये आपली कामं सकाळच्या सेशनमध्ये किंवा सकाळच्या पर्वात पूर्ण करा आणि दुपारच्या पर्वामध्ये तुम्ही थोडी विश्रांती करा, सुरक्षित ठिकाणी थांबा, म्हणजे कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही. आणि शेवटी निसर्ग आहे, निसर्गापुढे आपण मर्यादित आहोत, त्यामुळे जे नुकसान होईल त्याची चिंता करायची नाही, परंतु पाऊस होणं आवश्यक आहे. कारण पाऊस जर झाला नाही तर काय परिस्थिती होते आपण ती गेल्या वर्षी अनुभवलेली आहे. यावर्षी मात्र आपण दिलेला अंदाज 100% बरोबर ठरून सरासरीपेक्षा जास्त पाऊस होतोय. आपण त्या अंदाजात एक महत्त्वाचं वाक्य वापरलं होतं की सर्व पाणी प्रकल्प भरतील आणि गाव पातळीवरचे थोडे पाझर तलाव जर सोडले तर संपूर्ण मुख्य पाणी प्रकल्प 100% भरलेले आहेत. त्यामुळे आपला तोही अंदाज 100% बरोबर ठरलेला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.